श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे गुरुवार, दिनांक आहे तेरा मार्च आणि आज आलेली आहे होळी. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा होणाऱ्या सणामध्ये होळी पौर्णिमेचं महत्त्व हे खूप मोठे अधिक प्रमाणात सांगितले गेलेले आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीचा सण देशभरात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. पौर्णिमेच्या संध्याकाळपासून होळीचा सण सुरू होतो. या सणाला डौल पौर्णिमा, धुलवड, माजळकुळी, उकळी, फगवा, शिमगा असेही म्हणतात. आज होळीचा सण आहे, त्याचबरोबर आज हुताशनी पौर्णिमा देखील आहे. ही पौर्णिमा तिथीची सुरुवात जी आहे तर ती सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आज होणार आहे आणि उद्या याची समाप्ती दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार याचा जो दिवस आहे तर तो आज साजरा करण्यात येणार आहे. म्हणजेच होलिका दहन हे आज साजरं करण्यात येणार आहे. हिंदू धर्मामध्ये होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक मानला जातो. याच दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात. एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. तर हा जो सण आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे त्या होळीमध्ये आपल्याला दहन करायचे आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. संध्याकाळी आपण ही कापूरसोबत एक वस्तू जर जाळली तर आपल्या घरातील जे काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, त्याचबरोबर नजरबाधा, इतर काही दोष असतील, अडचणी असतील, संकट हे सर्वपणे नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या जीवनातील जे काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होऊन जाईल. होळी हा सण अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी. त्यामुळे हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, बऱ्याच वेळा आपण पाहिलं असेल की आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु त्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजेच आपण खूप कष्ट मेहनत केली तरी सुद्धा आपल्याला योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही किंवा आपल्याला ज्या इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होत नाही. त्याचबरोबर कोणतंही महत्त्वाचं काम करायला गेलो की त्यामध्ये नेहमी अडथळे निर्माण होतात, म्हणजेच आपलं ते महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही, त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही, आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नाही आणि आपल्या मागे सतत दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी, दोष हे लागले गेलेले असतात. तर पहा, आपल्या जीवनातील जे काही वाईट संकट, अडचणी, दोष असतील, नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर ते दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होण्यासाठी, तर पहा आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी आज संध्याकाळी हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. होळीचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि या होळीच्या दिवशी आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर काढण्यासाठी हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, क्लेश, भांडण तंडा होत असेल, त्याचबरोबर आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत आपल्याला आर्थिक समस्या जाणवत असतील, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराला दोष लागले जातात आणि हे दोष दूर करण्यासाठी आपल्या घराला एखादी शत्रुपीडा लागलेली असते. एखादा शत्रू आपला हितचिंतक असतो, परंतु तो कधीही आपला हितचिंतक असूनसुद्धा तो आपल्यावर कधीही वार करू शकतो. म्हणजेच तो आपले जे काही चांगलं झालेलं आहे ते त्याला कधीही बघवत नाही. असा हा हितशत्रू आपल्या आसपास असू शकतो, आपल्या घरातला असू शकतो किंवा बाहेरची व्यक्ती देखील असू शकतो, परंतु आपल्याला ती व्यक्ती माहीत नसते किंवा काही वेळेस माहीत देखील असते. अशा शत्रूपासून सुद्धा आपली सुटका होण्यासाठी हा उपायसुद्धा खूप प्रभावशाली आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर हा उपाय आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता. संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे ना तर ही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. या वेळेमध्ये उपाय केल्याने आपल्याला त्याचं पटकन फळ मिळतं. परंतु जर तुम्हाला वेळ नसेल या वेळेमध्ये, तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय नक्की करू शकता, परंतु प्रत्येकाने हा उपाय आपल्या घरामध्ये आज अवश्य करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, आपल्याला एक मातीची पंती किंवा मग आपण कापूर जाळायचं भांडं असतं पहा ते घेतलं तरी चालेल, किंवा तुम्हाला एखादी प्लेट घ्यायची असेल तर ती प्लेट घेतली तरी चालेल. तर तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, त्या तांदळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या तुम्हाला तुपात भिजवून घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर तो भीमसेनी कापूरच घ्या, नसेल तर जो तुमच्याकडे असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला त्यावरती तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तीन वेलची, हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे, ती देखील त्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. लवंग आणि वेलची ही नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा ह्या वस्तू वापरल्या जातात. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि ह्या दोन वस्तू तुम्हाला घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत तर त्या मुलांवरून तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आणि त्यांच्यावरून ह्या वस्तू सात वेळा उतरवायच्या आणि त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. परत दुसऱ्या काळे तीळ आणि पिवळी मोहरी घ्यायची आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायची आणि परत ती आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीने घरातील प्रत्येक व्यक्तीवरून स्वतःवरून देखील तुम्हाला ही उतरवून टाकायची आहे, कारण आपली जी नकारात्मकता आहे तर ती आपल्याला आज जाळून टाकायची आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि मोहरी हातामध्ये परत घ्यायची आहे आणि पूर्ण घरामध्ये तुम्हाला पूर्ण भिंतींना टच करायचे आहे, तुमच्या मुख्य दरवाजावरून उतरवायचे आहे आणि परत त्या भांड्यामध्ये टाकून ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवून झाल्यानंतर तुमच्या उंबरठ्यावरून सुद्धा तुम्हाला ते फिरवायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजावरून फिरवायचं आहे आणि उंबरठ्यावरती तुम्हाला ते थोडा वेळ जळू द्यायचं आहे. त्या वस्तू तुमच्या जाळल्यानंतर ज्या त्यामध्ये जर काही शिल्लक वस्तू राहिल्या तर त्या काय करायच्या आहे तर त्या वस्तू तुम्हाला तुमच्या जी होळी पेटवलेली आहे त्या होळीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. प्रत्येकाने होळीचा दिवस आज आहे आणि आजच्या दिवशी आपल्या घरातील मुलांना लागलेली नजर, आपल्याला लागलेली नजर, आपल्या घराला लागलेली नजर ही संपूर्णपणे त्या होलिकेमध्ये दहन करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.